नमस्कार मित्रांनो, welcome my YouTube new channel. Madam पूजा करत आहेत. मॅडमनी सोडून दिले ब्लॉग करायचं. का बरं हो असं करताय?
चालू हाय हो.
काय चालू आहे हो? नुसतं उघं टेंगे हाणला लाव.
नाही, हाय चालू ब्लॉग. कारण ना कधी कधी मूड होतो करायचं ब्लॉग, कधी कधी होत नाही, म्हणून मी करू वाटत नाही. तर मी दुसरं ब्लॉग चालू करणार आहे आता मस्तपैकी, त्याला तरी सपोर्ट करा. दुसरं चालू करणार आहे मी आता काहीतरी नवीन.
हम्म.
हा नवीन नाही, ह्या चॅनल नाही, दुसरा चॅनल,
ह्या चॅनलवर नाही नाही ह्या चॅनल कंटिन्यू करायचं
दुसरा चॅनल आहे तो, नाव पण मी सांगते तुम्हाला आणि त्याची I D पण सांगते तुम्हाला सेपरेट माझी. आणि मी दोन चार दिवसांना चालू करणार आहे ती I D. तुम्ही त्याला पण जरा सपोर्ट करा. ह्याला थोडं करला लाव, पण थोडं जास्त करा, आहे का नाही?
आहे. मी सपोर्ट आहे की तुझा, माझा माझा फुल सपोर्ट आहे तुला. काय करायचं?
काय नाही, दिवा लावली हो, सात वा सहा वाजले.
त्याच्यात तेल टाक की.
हाय ते
कुठं आहे दिसणार झाले की नॉन सेन्स.
हाय हो, हाय, पण आता दिवा लावून बाहेर जायचंय.
कुठं जाणार आहोत आता आपण? मग काय दिवा लावलीस आणि तेल टाकणार का?
हाय हो तेल हाय तुम्हाला, तुम्ही तसं उचला दिसतंय काय?
कुठं आहे मग दिसणार आहे? तसं बसलं की दिसतं मग.
थोडं टाकले होते हो,
हम्म.
म्हणजे आणि टाका थोडं.
इकडं अंधार पडला का वाटत का?
कुठं मला वाटतंय ते बॉल काढून दुसरंच बॉल लावते.
कुठलं लाव? अगे तो पण फुल उजेड पडलं होतं ना का? बोल तसं बा अंधार पडाले. इकडलं फुल झालंय आणि तिकडलं अंधार दिसायले का?
काय माहिती असं का दिसायला लागले, असंच उजेड वाटतंय.
इथं एक लावत का मग इथं?
हा हाय, पण ते छोटा आहे ना हो.
हा ते मधलंच लावू तिथं दोन, पण दोन दोन लाईट बिल येईल मग पकापक.
हा येते. हम्म, लावलं नाही लाईट म्हणजे ना काही दिवसभर चालू नसते आपलं लाईट, फक्त संध्याकाळी तेवढं स्वयंपाक हे वगैरे करूपर्यंत वगैरे वगैरे स्वयंपाक जेवण झालं.
हा वगैरे वगैरे तुझं हम्म तुझं वगैरे वगैरे
हम्म.
चालतंय मग चला.
चला आता आम्हाला पण जायचं आहे. पाऊस येईल काय माहिती नाही, बाहेर कपडे आहेत आमच्या अजून.
पाऊस आहे, चालू आहे पाऊस.
नाही ठेंब हाय चालू, पण आज नाही मोठा पाऊस नाही पडला, फक्त थोडासा ठेंब ठेंब येत होते एवढंच.
मग येतंय की अजून बी.
कारण पाऊस आला की मग बाहेर कुठं जायला येणार, कारण दोन्ही दरवाजाटी पाणी घरात येते. म्हणून सनी ते लावलं तरी दोन दिवस आमच्या दिराच्या घरी गेलो तर ह्यांनी बी कामाला, पण पाणी घरात आलं होतं सगळं.
मग लवकर जाऊन येऊ चल.
मग मी दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी आले, सगळं पुसून घेतले.
कुठं मी पुसून घेतलं होतं.
कारण कसं असते माहितीये का, घरामध्ये बाई असणं म्हणजे <laughs> लई चांगलं असते. मग नवरा बी हाय, नवरा घेतला होता पुसून, असं काही नाही की बाबा काम करणार म्हणून असं.
हम्म, माझं बी सांग.
पण कपडे बिपडे सगळं तसे होते. दोन तीन दिवस झाला पाऊस, लगातार पाऊस आहे. कपडे पण तसेच होते धुवायचे ह्यांचे ते. ह्याने अजून तीन टी शर्ट शर्ट ठेवले धुवायचे, दोन पॅन्टी ठेवले. मग आता हाय अजून घेवायचे. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.